निवडली आहे संघर्षाची वादळवाट, तर तिला आता जिद्दीनच पार करील. आणि आडवी आलीच वाट अडवणारी लाख वादळे, तर त्यांचं छाताड चिरून पुढे निघेल, तर त्यांचं छाताड चिरून पुढे निघेल. आणि हरलोच जरी लढता लढता, आणि हरलोच जरी लढता लढता, तर पुन्हा नव्या दमानं सुरुवात करेल. खचणार नाही, थकणार नाही, खचणार नाही, थकणार नाही. आणि जोपर्यंत संघर्षानं यशाला धडक मारत नाही, तोपर्यंत मागे हटणार नाही, तोपर्यंत मागे हटणार नाही. आता मला माझ्या वेदनांची संपली आहे भीती, आता मला माझ्या वेदनांची संपली आहे भीती, कारण मी सुद्धा केली माझ्या कष्टाची आणि मेहनतीची युती, कारण मी सुद्धा केली माझ्या कष्टाची आणि मेहनतीची युती. मला चांगलंच माहिती आहे, मला चांगलंच माहिती आहे, कोणतंही अपयश हे अंतिम नसतं. मला चांगलंच माहिती आहे, कोणतंही अपयश हे अंतिम नसतं. आणि संयमानं सुटत नाही असं कोणतंच गणित नसतं, असं कोणतंच गणित नसतं. मेहनतीनं अपयशातून मिळालेल्या अनुभवाचं करील सोनं, मेहनतीनं अपयशातून मिळालेल्या अनुभवाचं करील सोनं. आणि शेवटी लिहूनच दाखवील परिस्थितीच्या काळ्या खडकावरती माझ्या यशाचं गाणं, माझ्या यशाचं गाणं.
जान तू, जहान तू.